हर हर महादेव. मी एक महादेवाचं सुंदर गाणं म्हणत आहे. तुम्हाला गाणं आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोळ्या शंकराचं दर्शन घ्यायचं, भोळ्या शंकराचं दर्शन घ्यायचं, भोळ्या शंकराचं दर्शन घ्यायचं. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोळ्या शंकराचं दर्शन घ्यायचं, भोळ्या शंकराचं दर्शन घ्यायचं. वाळूचा महादेव केला ग, पाण्यानं विरघळून गेला ग. वाळूचा महादेव केला ग, पाण्यानं विरघळून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. फुलाचा महादेव केला ग, वारेन सुकून गेला ग. फुलाचा महादेव केला ग, वारेन सुकून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. बेलाचा महादेव केला ग, उन्हान वाळून गेला ग. बेलाचा महादेव केला ग, उन्हान वाळून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवून गेला ग. भावभक्तीचा महादेव केला ग, हृदय ठेव ठेवून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. हर हर महादेव भगवान की जय.